महायुतीने मुंबईमध्ये जोमाने आणि वेगाने महानगरपालिकांची तयारी सुरू केली आहे, पण ठाकरे बंधूंचं अजूनही अधिकृतपणे काहीही कळत नाहीये. आता मनसेच्या एंट्रीनं महाविकास आघाडीची थोडीशी ताटातूट होताना दिसतेय. काँग्रेसनं आपला वेगळा मार्ग धरलाय, पण मोठ्या पवारांनी मात्र ठाकरे बंधूंच्याच सोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळतंय. जागा वाटपावरून आधीच ठाकरे बंधूंचं अडलेलं गणित आता sharad pawar सोडवणार की आणखी गुंतवणार? मुंबईत ठाकरे बंधू आणि पवारांची ताकद महायुतीला शह देऊ शकणार का? आणि मुंबईमध्ये निवडणुकांच्या निमित्तानं नवं काय चित्र दिसू शकतं, असे अनेक प्रश्न सध्या पडलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून याच संदर्भात थोडंसं सविस्तर बोलूया. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर राज ठाकरेंच्या एंट्रीनं नाराज झालेल्या काँग्रेसनं मुंबईतून महाविकास आघाडीतून कधीच एक्झिट घेण्याचं ठरवल्याचं पाहायला मिळतंय. पण काँग्रेसच्या या भूमिकेवर त्यावेळी सुद्धा शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली आणि काही प्रश्न उपस्थित केले होते. आणि त्यानंतर आता मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांची राष्ट्रवादी Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंच्या जवळ जाण्याच्या तयारीत असल्याचे संकेत मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज मुंबईतील सिल्वर ओक या sharad pawar यांच्या निवासस्थानी ठाकरे गटासोबत किंवा ठाकरे बंधूंसोबत जायचे की नाही या संदर्भात sharad pawar गटाची मुंबई प्रदेशची एक अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडते. या बैठकीमध्ये आगामी महापालिका निवडणुकीची रणनीती, संघटनात्मक मजबूती, स्थानिक प्रश्न, युतीचं अंतिम स्वरूप या सगळ्या संदर्भामध्ये सखोल चर्चा होणार असल्याचं म्हटलं जाते. एबीपी माझा या प्रसिद्ध मराठी वृत्तवाहिनीनं दिलेल्या वृत्तानुसार ही बैठक राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar यांच्याच उपस्थितीमध्ये होत असून आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडी सोबत लढताना पक्षाला किती जागा मिळायला हव्यात याबाबतचा प्रस्ताव हा मुंबई अध्यक्ष राखी जाधव मांडणार आहेत. मुख्य म्हणजे रविवारी महाविकास आघाडीची एक संयुक्त बैठक होणार आहे आणि त्याआधी राष्ट्रवादी sharad pawar गटाची ही बैठक होते आणि त्यामुळे राजकीय दृष्ट्या ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सूत्रांच्या माहितीनुसार मुंबईसाठी sharad pawar गटाकडून 22 जागांचा प्रस्ताव सध्या तयार करण्यात आलाय. मात्र पक्षातील काही नेत्यांकडून 25 ते 30 नगरसेवक निवडून आणण्याचं सुद्धा उद्दिष्ट किंवा तशी आशा, अपेक्षा किंवा दावा केला जातोय आणि त्यानुसारच आता जागांची मागणी ही sharad pawar गटाकडून वाढूही शकते अशा पद्धतीच्या शक्यता वर्तवण्यात येत आहे. इतकंच नव्हे तर शरद पवारांच्या काही नेत्यांकडून तर अगदी 50 जागांपर्यंतची मागणी होऊ शकते असेही संकेत मिळत आहेत. त्यामुळे मग आता हे जागा वाटपाचं सगळं गणित फिरणार का की फसणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीप्रमाणेच कमी जागा निवडून अधिक स्ट्राईक रेट ठेवण्याचा पक्षाचा जो काही एक रेकॉर्ड आहे किंवा जो एक ट्रेंड आहे तो पाहता sharad pawar यांच्या पक्षाकडून नेमकी किती जागांची मागणी होते आणि किती जागांची मागणी मान्य होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मुंबईसाठी नुकत्याच घेतलेल्या एका बैठकीमध्ये मुंबईतील बहुतांश नेत्यांनी काँग्रेससोबत जाण्याऐवजी, जी काँग्रेस आता वेगळी लढण्याच्या भूमिकेत आहे, त्या काँग्रेससोबत जाण्याऐवजी मनसे म्हणजेच raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसह ही मुंबईची निवडणूक लढवण्याची जास्त तयारी दाखवली आहे की तशी स्पष्ट भूमिका पक्षातील अनेक मंडळींनी घेतल्याचं पाहायला मिळते किंवा सांगण्यात येते. त्यामुळे 2 दिवसांपूर्वी पार पडलेल्या या पक्षाच्या बैठकीमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांनी ठाकरे बंधूंना आपली पसंती दिली आहे आणि त्यांच्यासोबत जाण्याची जोरदार मागणी केली आहे. त्यामुळे sharad pawar यांचा पक्ष हा लवकरच ठाकरे बंधू यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे. पण यासाठी जागा वाटपाचा तिढा सामंजस्यानं सुटणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतरच पवार आणि ठाकरे बंधू एकत्र दिसू शकतात असं म्हटलं जात आहे. raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यामध्येही साहजिकच अनेक जागांवरून सध्या रस्सीखेच सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचमुळे काहीसा विलंब हा अधिकृतपणे घोषणेला होतोय असंही सांगितलं जात आहे. त्यातही जर आता sharad pawar यांची एंट्री झाली तर हे गणित थोडंसं आणखी वेगळं होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच तो निर्णय काय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. विशेषतः मुंबईच्या पूर्व उपनगरामध्ये आपली ताकद असल्याचा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून केला जातोय. पण आता राज आणि उद्धव यांच्याकडे शरद पवारांची राष्ट्रवादी नेमकी किती जागांची मागणी करणार या सगळ्याच्या आधारावर हे पाहणं महत्त्वाचं आहे. 1-2 दिवसामध्ये या संदर्भातला जो अंतिम निर्णय आहे तो होईल. राष्ट्रवादीची ही मागणी कशा पद्धतीने मान्य होते, raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांना यानंतर किती किती जागा उरतायत आणि कशा पद्धतीनं ही रणनीती पुढे नेली जाते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण जर हे सगळं सामंजस्यानं झालं आणि ठाकरे बंधू आणि sharad pawar हे एकत्र आले तर हे चित्र मुंबईतलं तुम्हाला पाहायला आवडेल का? आम्हाला या संदर्भामध्ये तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.